लोक
मी भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी,
लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक
व राजनैतिक न्याय,
न्याय,
विचार, अभिव्यक्ती,
अभिव्यक्ती,
विश्वास, श्रद्धा
विश्वास, श्रद्धा
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रतिबंधित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आपल्या विधान आपल्या संविधान सभेत
आपल्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी
आज
या याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करीत आहोत.
श्रीमान, राष्ट्रध्वज की तैयारी पूरी हो चुकी है, आपकी अनुमति चाहिए. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे.
तव शुभ आशीष.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे मातरम, वंदे.
नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आशिष कावळे. सर्वात प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी दिव्यामध्ये दिवा प्रभात समितीला आलो आहे. माझ्यासोबत आता अशोक सर जोडणार आहेत. अशोक सर, काय सांगणार?
आज सव्वीस जानेवारी आहे. सर्वांना दिवा प्रभाग समितीतर्फे इथे उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सन्माननीय सदस्य असतील त्यांना मी खूप शुभेच्छा देतोय.
अ, सर, आपल्या दिव्यामध्ये बऱ्याचसा ट्रॅफिक जॅम होतो जे सर्कलच्या इकडे, त्याचं काय नियोजन केलेलं गेलं?
सध्या दिव्यामध्ये आम्ही आर टी ओशी बोललेलो आहे आणि इथला प्रश्न जो ट्रॅफिकचा आहे तो लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
अशा प्रकारे आपण अ, बघू शकता दिवा प्रभात समितीमध्ये आता थोड्याच अगोदर अशोक सरांच्या हस्ते त्याचे वंदन झालेलं आहे.